नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आत्ता निरूपाने सांगितल्याप्रमाणे किचनमध्ये जाऊन मीरा स्वयंपाकाला सुरुवात करते. पण मात्र मीराने आपली दागिन्यांची पिशवी आणि पर्स किचन ओट्यावरतीच ठेवलेली असते. त्यामुळे देविकाला कशी ही पिशवी बदलावी हेच कळत नसतं. देविका सारखी किचनमध्ये गरके घालत असते. त्याच वेळेस मीरा तिला विचारू लागते, काय गं देविका, तुला काही हवं आहे का, काय झालं आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, कुठे काय मीरा, मी ते पाणी पिण्यासाठी आले होते आणि मला तुला सांगायचं होतं की आईंनी तुला ना हॉलमधली लादी पुसायला सांगितली, तेवढं काम करून घ्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो देविका, माझं हे किचनमधलं काम झालं की मी हॉलमधले लादी पुसून घेईल. तेव्हा लगेच आता देविका पुन्हा तिथेच भिंतीआड लपून बसते आणि मनाशीच म्हणू लागते, काय करू या मीराचं, ती दागिन्यांची पिशवी अशी सोडायलाच तयार नाही आहे. काही करून मला ही पिशवी बदलावीच लागेल, नाहीतर ही मीरा हे दागिने गहाण ठेवून या सत्यासाठी गाडी घेऊन येईल. नाही नाही नाही, मी तसं होऊ देणार नाही, काही झालं तरी ही पिशवी बदलणार म्हणजे बदलणार, असे आता देविकाने ठरवलेलं असतं. तर त्याच वेळेस आता मीरा लगेच इकडे किचनमधलं काम आवरून हॉलमध्ये आलेली असते. आता तिला हॉलमधली लादी पुसायची असते ना, पण तिथेही आता मीराने दागिन्यांची पिशवी आणि पर्स आणून ठेवलेली असते. आता मात्र देविकाला काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता मीरा मात्र लादी पुसत असते. ती तिच्या कामाच्या नादात असल्याचं बघून देविका बरोबर आता संधीचा फायदा घेते आणि हळूच मीराच्या पाठीमागं जी टेबलवरती पिशवी ठेवलेली असते ना, ती पिशवी हळूच येऊन सेम टू सेम तशीच पिशवी त्या जागेवरती आणून ठेवते आणि मीराच्या दागिन्यांची पिशवी उचलते. आता मात्र देविकाला खूपच आनंद होतो. देविका पटकन ती पिशवी घेऊन आपल्या रूममध्ये निघून जाते. इथे मीराची लादी पुसून झालेली असते. त्याच वेळेस आता हॉलमध्ये निरूपा येते. आता निरूपा येताच म्हणू लागते, काय गे फुलवाली, सांगितलेली समधी कामं झाली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, आता सगळी कामं झालीत, आता मी जाते हा. असे म्हणून आता मीरा पटकन आपली पिशवी आणि पर्स घेते आणि लगेच बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, गेली ही फुलवाली त्या पनोतीसाठी गाडी आणण्यासाठी गेली. या देविकाला ना एक काम धड जमत नाही. सांगितलं होतं ना या फुलवालीची पिशवी बदल म्हणून, पण या देविकाला जमलंच नाही. तिचे दागिने काढून घ्यायचे होते ते सांगितलं होतं. तेव्हा मला तोऱ्यात म्हणाली, आई तुमच्या मनासारखं सगळं होईल, मग आता का कुठे जाऊन बसली ना तेच कळत नाही. असे म्हणतच आता रागानेच निरूपा इकडे देविकाच्या रूममध्ये येते. देविका मस्त आता नीलपेंट लावत असते. त्याच वेळेस आता गाणं गुणगुणत बघताच देविकाला लगेच ओरडतच निरूपा म्हणू लागते, देविका अगं तुला एक काम सांगितलं ते धड करता येत नाही आणि इथे खुशाल निवांत नीलपेंट लावत बसली, तुला काहीच वाटत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झालंय आई? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं ती मीरा दागिन्यांची पिशवी घेऊन घराबाहेर पडली, आता ते दागिने विकून त्या सत्यासाठी ती गाडी घेऊन येईल, मग बसा त्यांच्याकडे बघत. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई तुम्ही शांत व्हा बघू, हे बघा तुम्ही चिडचिड करू नका, तुम्ही डोळे बंद करा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, का अगं इथे एवढा राग येतोय मला, डोळे का बंद करायचे? तेव्हा देविका म्हणू लागते, आई सांगितलं ना तुम्ही चिडचिड करू नका, डोळे बंद करा आणि इथे बसा बघू. आता निरूपा लगेच कॉटवरती बसते आणि डोळे बंद करणार. तेच देविकाला म्हणू लागते, देविका मी डोळे बंद केल्यानंतर तू माझ्या नखांना नीलपेंट लावणार आहे का? नाही नाही मला अजिबात लावायची नाही, माझा मूडच नाही, तसं काही करू नको हां. त्यावर देविका म्हणू लागते, नाही हो आई, मी असं काहीही करणार नाही, तुम्ही डोळे तर बंद करा. आता लगेच निरूपा डोळे बंद करते. त्याच वेळेस देविका पटकन ती पिशवी घेऊन येते आणि आता निरूपाला दाखवते. आता मात्र ती धूमकेतूची पिशवी बघताच इकडे निरूपा खूपच खुश होते आणि म्हणू लागते, देविका म्हणजे तू? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, मी त्या मीराची पिशवी बदलली, ती हॉलमध्ये लादी पुसत होती ना तेव्हा तिचं लक्ष नव्हतं, त्याच वेळेस मी संधीचा फायदा घेतला आणि मीराची पिशवी बदलली आणि त्या पिशवीत दगड ठेवले, दगड. तेव्हा निरूपा खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे दगड. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, आता जेव्हा ती फुलवाली सोनाराच्या दुकानात जाईल दगड गहाण ठेवायला, अरे बापरे किती मज्जा येईल ना, मग तिचा चेहरा बघायला खूपच आनंद वाटेल आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं झालं बरं झालं ती फुलवाली घराबाहेर पडायच्या आधी तू पिशवी बदलली, नाहीतर तिने त्या सत्याची गाडी परत आणली असती आणि आपण तसं अजिबात होऊ देणार नाही. आता मात्र दोघीजणी खूपच खुश असतात. कधी एकदा मीरा ते दगड घेऊन घरी येईल आणि तिचा पडलेला चेहरा आपण बघू असं त्यांना झालेलं असतं. त्यामुळे देविका म्हणू लागते, आई चला आपण हॉलमध्ये त्या मीराची वाट बघूया, खरंच आता खूप मज्जा येणार आहे असे म्हणून दोघीही आता पटकन हॉलमध्ये इकडे मीराची वाट बघत असतात. आता मीराबद्दल सत्याबद्दल काहीतरी बोलत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं झालं तू पिशवी बदलली, नाहीतर ती फुलवाली तोऱ्या तोऱ्यात आज त्या सत्याची गाडी घेऊन आली असते. तेवढ्यात हॉलमध्ये सत्या येतो. आता मात्र दोघींची कुजबूज चाललेली बघून सत्या त्या दोघींकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा रागाने सत्याकडे बघते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा जसं हे घर तुझं आहे ना तसंच या घरात मी पण राहतो, मी केव्हाही कुठेही येऊ शकतो आ. आता निरूपा लगेच रागाने सत्याला काही म्हणणार, तेच आजी येते आणि म्हणू लागते, काय झालं काय झालं सत्या? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काही नाही का आजे, मी असाच विचार करत होतो, कसं आहे ना आपल्या घरात जर चोर शिरला तर काय करायला पाहिजे आजे? तेव्हा आजी म्हणू लागते, काय म्हणजे असं धोप धोप धोपटायला पाहिजे त्या चोराला, पुन्हा कधीही चोरी करण्याचा विचार करणार नाही तो चोर, अशी त्याची अवस्था झाली पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना अजय, मग तशी तर अवस्था आपल्या निरूपाची पण झाली होती, काल चोर म्हणून घुसली होती ना ती आमच्या खोलीत. आता निरूपाला खूप राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती गप्प बैसा, काय चोर चोर लावलोय रे कालपासनं. हे बघ, मी चोर नाही आहे आणि मी चोरी करायला तुझ्या रूममध्ये आलीच नव्हते, एवढं लक्षात ठेव. आणि एवढं कोणी मारत असतं का कुणाला? किती मार मार मारलं, जरा विचार करून बघून मारायचं ना. आता मात्र सत्य हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, निरूपा अगं आता सत्याचं काय चुकलं? मारलं तर तुला तुझ्या पंकजने ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हिच्या बबड्या आणि बबडीनेच हिला चोर ठरवलं आणि धो धो धुतलं. खरंच खूप मारलं ना निरूपा तुला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए गप्प बैस, खरं तर ना मारायला तू सांगितलं होतं त्यांना, तू हे सगळं केलंय ना. आणि तसंही तुला मारामाऱ्या, गुंडगिरी, दादागिरी सोडून काय येतं रे? तू एक गुंडच आहे ना. स्वतःची लायकी बघ आधी आणि मग दुसऱ्यांना नावं ठेव. त्याच वेळेस आजीला मात्र राग येतो. तेव्हा आजी लगेच निरूपाला ओरडतच म्हणू लागते, निरूपा उगाच सत्याला काही बोलायची गरज नाही आहे. तू चोरासारखी रूममध्ये गेली होती म्हणून तुला मारलंय. आणि हे बघ, त्याची लायकी दाखवण्याआधी तुझी काय लायकी ना ते बघत जा. माणसाने आधी स्वतःकडे बघावं आणि मग दुसऱ्यांना नावं ठेवावी. आता निरूपाची बोलती मात्र आजीसमोर बंद झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा जर तुला एवढाच पश्चाताप होत असेल तर तू तुझ्या बबड्या आणि बबडीला बोल, त्या दोघांनीच मारलंय ना तुला, असे म्हणून सत्या हसू लागतो. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागतो, ए सत्या, जेवढे हसायचं जेवढं नावं ठेवायची ना तेवढं ठेव. आता तुझी धूमकेतू येईल ना तेव्हा किती हसायचं आहे आणि किती मजा घ्यायची ना हे मी पण बघते. एकदा त्या मीराला घरी येऊ दे, मग तिची अवस्था काय आहे ना ते बघायला मजा येणार आहे, असे म्हणताच आता मात्र मीरा हसतच घरात आलेली असते. तेव्हा मीरा आनंदानेच आवाज देऊ लागते, आजी अहो कुठे तुम्ही, लवकरात लवकर चला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, कुठे जायचंय? मीरा खूपच आनंदात असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुमच्या आवडीचं सरप्राईज आले बरं का, तुम्हाला बघायचंय ना, चला पटकन. तेव्हा आजी म्हणू लागते, खरंच मीरा आलंय सत्याचं सरप्राईज? तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक मिनिट धूमकेतू, माझ्या आवडीचं सरप्राईज आलंय म्हणजे बाहेर आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, हो चला पटकन. आता मात्र इकडे निरूपा आणि देविकाला धक्का बसतो, हे कसं शक्य आहे? तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही नाही, या फुलवालीच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद कसा शक्य हे? दागिन्यांची पिशवी तर आमच्याकडे आणि ही तर दगड घेऊन गेली ना, मग ही गाडी कशी घेऊन येणार? या फुलवालीने खरंच दगड विकून गाडी आणली की काय, असा प्रश्न आता निरूपाला पडलेला असतो. आता मात्र लगेच मीरा पटकन सत्याचा हात धरते आणि ओढतच त्याला इकडे बाहेर घेऊन आलेली असते. त्यापाठोपाठ आजी, निरूपा, देविका सगळेजण बाहेर आलेले असतात. सुधाकर भाऊही येतात. आता मात्र लगेच मीरा सत्याचे डोळे बंद करते आणि ओढतच त्याला इकडे बाहेर घेऊन आलेली असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे सगळं काय चालू, डोळे उघड की. त्यावर आजी म्हणू लागते, सत्या अरे सरप्राईज देणार आहे ती तुला, असे डोळे उघडून ठेवून थोडंच चालेल, डोळे बंद करूनच यावं लागेल तुला, चल पटकन. आता मीरा लगेच जिथे तिने गाडी ठेवलेली असते त्या ठिकाणी सत्याला घेऊन येते आणि सत्याच्या डोळ्यावरती जो हात ठेवलेला असतो ना तो काढते. आता मात्र आपली गाडी बघता सत्याचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. सत्याला काय करावं काही सुचत नसतं. तर इकडे निरूपा आणि देविकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. हे कसं शक्य आहे? दगड विकून ही फुलवाली गाडी कशी आणू शकते असा प्रश्न दोघींनाही पडलेला असतो. दोघींचेही चेहरे असे उतरलेले असतात. काय करावं काय नाही असं झालेलं असतं. आता सुधाकर भाऊ, आजी, सत्यजित आणि मीरा सगळेजण खूपच आनंदात असतात. त्याच वेळेस सत्या आपल्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू माझी गाडी आणली माझ्यासाठी, धूमकेतू माझी डार्लिंग गाडी, माझी गाडी असे म्हणून सत्या पटकन आपल्या धूमकेतूला मिठी मारतो. असंच कडकडून मिठीत धूमकेतूला घेतलेलं बघून आजी, सुधाकर भाऊ सगळेजण हसू लागतात. पण निरूपाला आणि देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. दोघींचा अतिशय जळफाट झालेला असतो. सत्याने मीराला घट्ट अशी मिठी मारलेली असते. मीराला मात्र काय बोलावं काय नाही काही सुचत नसतं. सगळ्यांसमोर सत्याने तिला मिठीत घातलेलं असतं ना. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, सत्या अरे तुझी डार्लिंग गाडी तुझ्याजवळ आली, तुझी धूमकेतू कुठेही जाणार नाही, ती तुझ्याजवळच असणार आहे रोज. आता मात्र सत्या पटकन धूमकेतूला मिठीतनं बाजूला करतो. मीराही आता लाजू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित आता धूमकेतूला जशी मिठी मारली ना तुझ्या, तसंच तुझ्या डार्लिंग गाडीला पण मिठी मार की. आता सत्य पटकन आपल्या गाडीजवळ जातो. आता गाडीच्या अशा पाया पडतो, तिला असं मिठीत घेतो आणि पटकन गाडीत जाऊन बसतो. अशी स्टेअरिंग वळू लागतो. त्याला काय करावं काय नाही असं झालेलं असतं, कारण त्याची गाडी आज त्याच्याजवळ आलेली असते ना. त्याची गाडी म्हणजे त्याचा जीव असतो. त्याचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. धूमकेतूही सत्याचा हा आनंद बघून खूपच खुश झालेली असते. पण मात्र निरूपाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका जा पटकन आरती करण्याचं ताट घेऊन ये, अगं गाडीचं औक्षण करावं लागेल, जा जा. देविकालाही खूप राग आलेला असतो, पण आता आजीने सांगितलंय म्हटल्यानंतर ताट तर घेऊनच यावं लागेल असे म्हणून देविका ही लगेच औक्षणाचं ताट आणण्यासाठी इकडे घरी येते. त्याच वेळेस आता तळकच रागाच्या भरातच निरूपा आपल्या रूममध्ये येते. आता मात्र तिने ती पिशवी आपल्या कपाटात ठेवलेली असते. निरूपा पटकन रूममध्ये येताच ती पिशवी कपाटातनं काढते आणि मनाशीच म्हणत असते, हे कसं शक्य आहे, दगड होते ना त्या पिशवीत, दागिने तर ह्या पिशवीत होते, मग ही फुलवाली गाडी कशी घेऊन आली ना तेच कळत नाही असे म्हणून आता निरूपा पटकन ती पिशवी उघडते आणि त्यात हात घालते. अरे बापरे, अरे बापरे, त्या पिशवीत हात घालताच निरूपाला धक्काच बसतो, कारण त्यात दागिने नसून शेणाचे तुकडे असतात. आता मात्र ते शेणाचे तुकडे हातात घेताच निरूपाला मात्र त्याचा वास येतो. निरूपा पटकन ती पिशवी आणि ते शेणाचे तुकडे खाली टाकते आणि लागते, ई कसलं हे, अरे बापरे किती घाण वास येतोय. तेवढ्यात लगेच आता रूममध्ये निरूपाच्या पाठोपाठ आजी येते. आजी मात्र निरूपाची ही अवस्था बघून हसतच म्हणू लागते, निरूपा अगं काय झालंय, तुझं तोंड एवढं वाकडं काय झालंय निरूपा? आणि निरूपा, मला रूममध्ये असा शेणासारखा वास काय येतोय? काय काय भानगड काय निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं दागिन्यांचं शेण झालं की काय? आता निरूपाला धक्काच बसतो. अरे बापरे, या म्हातारीला माझं सत्य कळलं की काय? निरूपा आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं हे चोरी मारी करणं बंद कर आता, कारण सत्या पण तुझाच पोरगा आहे. अगं आज सत्याची गाडी परत मिळाली, त्याला एवढा आनंद झालाय, जरा तुलाही आनंद वाटू दे, कारण तो तुझाच पोरगा आहे. आणि सत्या आणि मीरा खुश आहे ना हे बघून तूही खुश राहा, त्यांचा दोघांचा संसार सुखाने होऊ दे, उगाच त्यात काड्या लावायचा प्रयत्न करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी कुठे काय केलंय? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा तू काय केलं, काय करू शकते हे समजा मला कळतं, कारण जेव्हा तू रात्री चोरासारखं सत्या आणि मीराच्या खोलीत घुसली होती ना तेव्हाच तुझ्या डोक्यात काय शिजतंय ना हे मला समद कळलं होतं निरूपा. आता निरूपा आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो तू त्या खोलीत कशासाठी गेली होती हे मला समद कळलं होतं, कारण मीराचे ते दागिने चोरून तुला हे सगळं सुख बघायचं नव्हतं ना, म्हणून तू चोरासारखं घुसली होती. पण ऐनवेळेस सत्याने तुला पकडलं, मग तुझा प्लॅन तिकडे फसला. पण मला माहिती होतं एवढ्यावर ही निरूपा थांबणाऱ्यातली नाही आहे, ती नक्कीच काहीतरी करेल हे दागिने चोरण्यासाठी, म्हणून ही म्हातारी तुझ्यावरती लक्ष ठेवून होते, कारण मला माहिती होतं तू आणि तुझी ती सून मिळून काहीही करू शकता. म्हणून जेव्हा तुझी सून मीराच्या मागे गरके घालत होते ना ती पिशवी बदलण्यासाठी, त्याआधीच मीरा हॉलमध्ये पिशवी ठेवताच मी ती पिशवीतले दागिने काढून त्या पिशवीत हे शेण भरून ठेवलं होतं. आता मात्र आजीला लगेच ते पाठीमागचे क्षण आठवू लागतात. कसं मीरा हॉलमध्ये लादी पुसत असतानाच हळूच आजी जाते आणि त्या पिशवीतल्या दागिन्यांची जी पोटली असते ना ती आजी काढून घेते आणि त्यात ते शेणाचे तुकडे ठेवते आणि लगेच बाजूला जाऊन आजी लपूनच आता देविकाची मज्जा बघत असते. तेवढ्यात देविका येते आणि टेबलवर ती मीराची जी पिशवी ठेवलेली असते ना त्या पिशवीच्या ऐवजी दुसरी दगडांची पिशवी ठेवते आणि ती शेणाची पिशवी उचलून आपल्या रूममध्ये घेऊन जाते. पण वेड्या देविका आणि निरूपाने पिशवीत उघडून बघितलेलंच नसतं ना, त्यामुळे दोघींचाही डाव इथे फसलेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा मग कसा वाटला माझा प्लॅन? आता बघ सत्याची गाडी त्याला परत मिळाली, आता समद काही ठीक होणार, माझा सत्या नेहमी सुखात राहणार. आणि निरूपा इथून पुढे लक्षात ठेव, माझ्या सत्याच्या वाटेला जाणं बंद कर. आणि हे समज जर त्याला कळलं ना तर तो त्याची सत्यागिरी दाखवून तुला असा धडा शिकवेन ना, अशी जिरवेन ना तुझी निरूपा, त्यामुळे इथून पुढे नीट राहा, एवढं लक्षात ठेव. आता निरूपा रागानेच आजीकडे बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं आज घरात एवढा आनंदाचा दिवस आहे, सत्याची गाडी परत आली, जरा चेहऱ्यावरती आनंद ठेव की, जरा हस की. आता निरूपा तरीही रागानेच बघत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा माणसाने ना असं काळजापासनं खुश राहावं, म्हणजे कसं चेहरा नेहमी हसता राहतो, हस हस असे म्हणून आजी लगेच निरूपाचा चेहरा असा आपल्या तोंडाने हसल्यासारखा करते आणि लागते, आता कसं एकदम लांब रुंद हसू वाटते, असा चेहरा ठेव, चल पटकन आपल्याला गाडीचं औक्षण करायचं आहे, चल चल असे म्हणून आता लगेच निरूपा आणि आजी इकडे बाहेर येतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र आपल्या गाडीकडे डोळे भरून बघत असतो. तेवढ्यात लगेच आजी देविकाला म्हणू लागते, देविका औक्षणाचं ताट आणलं की नाही? त्यावर देविका म्हणू लागते, हो आजी हे काय आणलं. आजी लगेच ते ताट आपल्या हातात घेते आणि लागते, सत्या हे घे, गाडीची पूजा कर, औक्षण कर, गंध लाव तिला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आजी, हा मान माझा नाही, हा मान धूमकेतूचा आहे, कारण हे समद माझ्यासाठी माझ्या धूमकेतूने केलं आहे ना. तेव्हा लगेच आता मीरा ते औक्षणाचं ताट हातात घेते, गाडीची पूजा करू लागते. मीराही खूप खुश असते. सुधाकर भाऊ, आजी, सत्या तिघांचाही आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. काय करावं काय नाही असं झालेलं असतं. पण निरूपा आणि देविका मात्र रागानेच बघत असतात. त्याच वेळेस आता मीरा ताट घेऊन गाडीजवळ आलेली असते. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, मला असं वाटतंय गाडीचं औक्षण ना सासूबाईंनीच करावं, हो की नाही? तेव्हा निरूपाला मात्र खूप राग येतो, मी या सत्याच्या गाडीचं औक्षण करू? शक्यच नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं ऐकतेस ना तुझी सून काय म्हणते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नको, मी केलं असतं, पण कसं आहे ना, सत्यासाठी एवढं मोठं सरप्राईज मीराने आणले ना, सगळे कष्ट तिचेच आहेत की नाही, मग तिलाच पूजा करू द्या. आता मात्र लगेच सत्या लागतो, हो धूमकेतू कर तू पूजा. आता मीराने मस्त स्वास्तिक वगैरे काढलेलं असतं गाडीवरती, छान अशी पूजाही केलेली असते. आता सत्या आणि मीरा दोघेही आता पूजा होताच गाडीचं दर्शन घेतात. सगळेजण खूप खुश असतात. त्याच वेळेस सत्या लागतो, धूमकेतू अगं हे समज कसं केलं तू, एवढं मोठं सरप्राईज कसं आणलं धूमकेतू तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला आजींनी जे पारंपरिक पद्धतीचे दागिने दिले होते ना, ते आजीच्या परवानगीने मी गहाण ठेवले आणि तुमच्यासाठी तुमची ससुगा तुमची आवडती गाडी आणली, तुमची डार्लिंग गाडी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू माझी ससुगा तू दागिने गहाण ठेवून आणली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो हे समज शक्य झालं ते आजीमुळे. आता सत्या पटकन आजीजवळ येतो आणि घट्ट अशी आजीला मिठी मारतो. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, सत्या अरे असाच नेहमी आनंदात राहा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आजे तुम्ही दोघींनी माझ्यासाठी एवढं समज केलं, तुमच्या दोघींचं स्त्रीधन पणाला लावलं तुम्ही दोघींनी माझ्यासाठी, आणि आज माझी ससुगा मला परत दिली. पण मी आज इथे माझ्या ससुगासमोर तुम्हा दोघींना शब्द देतो, हा सत्य आयुष्यात इतके कष्ट करीन, रात्रंदिवस मेहनत करीन आणि तुम्ही जे दागिने गहाण ठेवलेत ना माझ्या गाडीसाठी, ते दागिने लवकरात लवकर घरी सोडून आणेन, हा माझा शब्द आहे बरं का. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे माझा तुझ्यावरती विश्वास आहे, मला माहिती आहे माझा नातू हे नक्की करणार, तिच्या धूमकेतूचे दागिने परत आणणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो अजय, त्यामुळे तर मी नेहमी म्हणत असतो मला कुठल्याही ताऱ्याकडे विष वगैरे मागायची गरज नाही आहे, कारण माझ्याकडेच माझी बायको आहे की धूमकेतू, ती एक ताराच आहे ना. आता मात्र मीरा सत्याकडे बघून लाजू लागते. तर आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रात्र झालेली असते, मीरा अंथरूण टाकत असते, पण सत्याला काही चैन पडत नसतं, त्याला झोपच येत नसते, काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय झालंय, अहो झोपा की. त्यावर सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मला इथे नाही झोपायचंय, मला ना झोपच नाही येणार इथे आज. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला कशी झोप येईल, तुमची डार्लिंग गाडी आली ना आज ससुगा, मग तिच्याजवळ झोपायचं असेल तिला मिठीत घेऊन. आता बायकोचं काहीही घेणं देणं नाही आहे, आता तुम्ही जाऊ शकता तुमच्या डार्लिंग गाडीकडे. असे आता निरूपा सारखीच धूमकेतूने बडबड करायला सुरुवात केलेली असते. सत्या पटकन आता धूमकेतूचं आपल्या हाताने असं तोंड दाबतो आणि लागतो, ए धूमकेतू, अगं काय ते निरूपासारखा तोंडाचा पट्टा सुरू केला का सुरूच झाला, कधी बंद घ्यायचं नाव घेतो की नाही, बंद हो जरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग काय करायचं, झोप येत नाही आहे तुम्हाला आता. तेव्हा सत्या लागतो, धूमकेतू मी एक तर माझ्या डार्लिंग गाडीशिवाय राहू शकत नाही आणि माझ्या धूमकेतूशिवायही राहू शकत नाही, मला दोघीही माझ्या जवळ हव्यात गं. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, चल धूमकेतू, मला माझी डार्लिंग गाडी आणि धूमकेतू दोघीही माझ्या जवळ पाहिजे. असे म्हणून सत्या आणि मीरा बेडशीट घेऊन इकडे ससुगाकडे आलेले असतात, म्हणजे गाडीत बसतात दोघेजण. आता दोघेही आता मस्त गाडीच्या सीटावरती तिथे झोपून घेतात. दोघांनीही अंगावरती चादर घेतलेली असते. आता लगेच सत्या धूमकेतूचा हात असा घट्ट आपल्या हातात घेतो आणि मस्त गाडीत झोपलेला असतो. आता मात्र सत्या एवढा खुश.